नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या आपल्याकडे वर्क फ्रॉम होम दिलं जातं. आता वर्क फ्रॉम होममध्ये ऑनलाईन, ऑफलाईन म्हणजे डिजिटल लेवल इतकं आपल्याकडे काम दिलं जातं. पण कोणाला काही जमतं, कोणाला काही नाही जमत. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना हे सांगण्यामध्ये मला खरंच आनंद होत आहे की आपण म्हणजे महिला शिकलेली असो किंवा शिक्षित असो किंवा त्यांना कसं ट्रेन करून कसं त्यांना रोजगार दिला जातो, इथपर्यंत आपली ट्रेनिंग असते. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की खूप अशा महिला आमच्याशी जुडलेल्या आहेत, रिव्ह्यू आमच्याकडे आहेत. जसं की आता बऱ्याच जणांना वाटतं की फ्रॉड असलं तर, असं असेल तर, कारण की हो मार्केटमध्ये खूप जास्त फ्रॉड झालेला आहे, त्यामुळं विश्वास ठेवणं तर खरंच मुश्किल आहे. पण आमच्याकडे बरेचसे रिव्ह्यू आहेत महिलांचे की ज्या महिला काम करतात. पण त्यासोबत सोबत आम्ही एक छोटासा प्रयत्न हा करत आहोत की तुमच्या ट्रस्टसाठी, बरं आता स्वतःवर ट्रस्ट ठेवणं पण तेवढंच गरजेचं आहे की मी हे काम करू शकते का आणि एवढं मी काम करू शकेल का, हा जो प्रश्न असतो तर हा पण सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ते प्रॉब्लेम म्हणजे दोन्हीकडला पण, जसं की कंपनी खरंच माल देते का आणि तुम्ही खरंच तेवढा करू शकाल का, तर हे तुम्ही स्वतःचं स्वतःवर ट्रायल घेऊ शकता. कारण की प्रत्येक महिलेचा वेळ आणि कॅपॅसिटी वेगवेगळी असते, कोणाला जास्त वेळ असतो, कोणाला कमी वेळ असतो, तर त्यानुसार त्या महिला काम करतात. आता मी एक थोडासा जे माल आलेला आहे किंवा जो व्यापाऱ्यांना जातो थोडंसं मी त्याचा व्हिडिओ घेते. आता हे पाहू शकतात, आता हा जो माल आहे हा पूर्ण इथे पॅक होतो हे अशा प्रकारे. आणि आता मी काही आज महिलांचा माल आलेला आहे तो पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा जो महिलांचा माल आलेला आहे खूप चांगल्या प्रकारे माल बनवून देतात. हे असा माल येतो आमच्याकडे, कुरिअरच्या माध्यमातून येतो, काही लोकलच्या महिला आणून देतात. तर इथे पॅकिंग चालू आहे. आता कसं कुरिअर येतं तर हे पण तुम्हाला, हे सगळे कुरिअर कुरिअरचा पण माल असतो. हे अशा प्रकारे कुरिअर येतात. हे अशा प्रकारे माल येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण काय आता देणार आहोत, आता हे बिलाचं पण तुम्हाला दाखवते की बाबा ज्या महिलांनी माल आणून दिलेला आहे तर त्यांचं हे बिल झालेलं आहे. तर हे पाहू शकतात साडेतीन हजार रुपये.
आणि हे पण साडेतीन हजाराच्या आसपास. म्हणजे हा एकदाच आणून दिलेला माल आहे, दोन महिलांचा आहे. तर एका ह्याच्यामध्ये त्यांनी साडेतीन साडेतीन हजार रुपये इन्कम घेतलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की इन्कम जे आहे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही किती माल बनवतायत. आणि जर टार्गेट जर कंपनीनं दिलं आणि त्या टार्गेटनुसार जर तुम्ही काम केलं तर कंपनी डायरेक्टली फिक्स सॅलरी देते, त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम थोडं जास्त पण राहतं. आता तुम्हाला ट्रस्ट हवा आहे, बरोबर आहे की बाबा मी करू शकते का, तर एकदम जे जॉईनिंगचे पैसे जे आहेत ते घालवण्याच्या ऐवजी तुम्ही एक छोटंसं ट्रायल करू शकतात. म्हणजे की कसं, आता हे बघा, हे लांबवती आहे, ह्या वस्त्रमाळी आहेत, हा आहे एक छोटासा सॅनिटरी नॅपकिन बॉक्स जो की आपल्याकडून शंभर रुपयाचा आहे. हा एकदम प्युअर हायजेनिक आहे, म्हणजे जसं की याच्यामध्ये कुठलं प्लास्टिक वगैरे वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याची प्राईस जास्त असते. शंभर रुपयाचा हा सॅनिटरी नॅपकिन बॉक्स आहे. तर हा शंभर रुपयाचा सॅनिटरी नॅपकिन बॉक्स, हे सॅम्पल आणि तुम्हाला थोडासा कॉटन, असं तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला घरी बसल्या बसल्या, आता हे आमचं गोडाऊन आहे, हा कॉटन वगैरे आहे, तर हे असा कॉटन वगैरे तुम्हाला थोडासा येऊन जातो की तुम्हाला सॅम्पल करून बघण्यासाठी. आणि फक्त किती रुपयामध्ये, एकशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर तुम्हाला अशी किट मिळते. या किटमध्ये तुम्हाला सॅम्पल असतं, कॉटन पण असतं, म्हणजे घरपोच मिळते तुम्हाला. हे तुम्हाला करून बघायचं आहे. करून पाहिल्यानंतर तुम्हाला इझी वाटलं, तुम्ही करू शकत असाल तर तुम्हाला याचे फोटो आम्हाला व्हॉट्सअपला टाकायचे आहेत. मग तुम्हाला सांगितलं जातं की हो तुम्ही चांगला माल बनवलेला आहे, किंवा मालामध्ये जर काही त्रुटी असेल तर तुम्हाला ती पण सांगितली जाते. आणि त्यानंतर जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊन व्यवसायसुद्धा करू शकतात. आणि व्यवसाय आहे हळूहळू असतो, पण एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर महिन्याला तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयेसुद्धा या व्यवसायामधून नक्कीच काढू शकतात. तेवढं तुम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं. हा माल पण तुम्हाला दिला जातो सॅम्पलिंगसाठी आणि ट्रेनिंग तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येऊन जाते. तर ट्रेनिंग सेशन्स तुम्हाला अटेंड करायचे आहेत. तुम्ही तुमच्या वेळेनुसार ट्रेनिंग सेशन अटेंड करू शकतात. चोवीस तासापुरता तो व्हिडिओ असतो, प्रत्येक तुम्हाला शिकवलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला हारं असतात आपल्याकडं, महालक्ष्मीचे हारं तुम्हाला माहितीच असेल, महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर, तर हारंसुद्धा बनवायला शिकवले जातात. आणि जर हारं वगैरे बनवले तर ॲज तुम्ही महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये नक्कीच कमवू शकतात. पण व्यवसाय आहे, व्यवसायाला वेळ द्यावाच लागेल. जर कामाचा ॲव्हरेज जर आपण पकडला आठ तासाचा, तर तुम्ही आठ तासामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे रुपये इन्कम घेऊ शकतात प्रॅक्टिस झाल्यानंतर. पण पहिले सगळ्यात अगोदर ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग महत्त्वाचे आहे. ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्ही नक्कीच इन्कम घेऊ शकतात. आणि स्वतः ते ट्रायल करण्यासाठी ट्रायल करण्यासाठी तुम्हाला एकशे न फक्त एकशे नव्याण्णव रुपये टाकायचे आणि त्याच्यातही तुम्हाला शंभर रुपयाचं sanitary napkin gas napkin gift येतं आणि रॉ मटेरियल पण येतं. ठीक आहे, thank you.